मंडळी, गूळ घालून आपण नेहमी खरवस करतो. आज मी इथे साखर घालून खरवस केलेला आहे. खूप छान दिसतोय बघा, कलर पण खूप मस्त आलेला आहे. चवीला तर अप्रतिम लागतो. खरवस तर सर्वांनाच आवडतो, बघून असा खावासा वाटतोय. कुकरमध्ये झटपट कमीत कमी साहित्यामध्ये तर एकदा नक्की करून पहा. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? Shraddha's kitchen and blog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खरवस. नेहमी आपण गूळ घालून खरवस बनवत होतो, आज आपण साखर घालून खरवस बनवणार आहोत. तर खरवस कशाचा बनतो हे सर्वांना माहीतच असेल. गाई किंवा म्हैस जेव्हा वासरूला जन्माला देते तेव्हा पहिल्या दिवसापासून चौथ्या किंवा पाचव्या दिवसापर्यंत दूध भेटतं आणि जाडसर दूध असतं, त्याला चीक म्हणतात. तर त्या चिकापासून खरवस बनवला जातो आणि हा खरवस एवढा भारी लागतो, एकदा खाल्ला तर अजून अजून खावासा वाटतो. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे अर्धा लिटर चीक घेतलेला आहे, जाड आहे तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, 1 कप फक्त दूध घेतलेलं आहे, ते यामध्ये ॲड करूया. साधं दूध घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. 1 लिटर असेल तर 2 कप दूध घेतला तरी चालेल. आता ह्यामध्ये आपण साखर ॲड करूया. साखर मिक्स करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे साखर घेऊ शकता. थोडी टेस्ट बघायची हे मिक्स करून झाल्यानंतर, त्यानंतर पाहिजे तर साखर परत ॲड करायची. साखर चांगली वितळली पाहिजे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. अजून जरा साखर आपण ॲड करूया. एवढी इथे मी शिल्लक ठेवलेली आहे. साखर इथे विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूया, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. जरासं जायफळ किसून घालायचं आहे, पाव चमचा. म्हणजे छोटा पाव चमचा घातलेला आहे इथे जायफळ. आता मिक्स करून घेऊया. केशरच्या काड्या घेतल्या आहेत म्हणजे कलर खूप छान येतो केशरच्या काड्यामुळे. आता हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता मिक्स वगैरे काही करायचं नाही आहे. आणि आता कुकरमध्ये ठेवायचं आहे. फक्त 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहेत. पाणी ठेवलेलं आहे एवढं आहे बघा, आणि स्टँड ठेवलेला आहे, त्यावर आपण हे ठेवून देऊया. झाकण ठेवूया. याचं सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आपल्याला आता 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
5 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करूया. 5 शिट्ट्या झाल्या, आता गॅस बंद केला. हा कुकर आता 20 मिनिटांनी आपल्याला ओपन करायचा आहे. 20 मिनिटं झालेली आहेत, आता आपण ओपन करून बघूया. मंडळी, अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. किती मस्त दिसतोय बघा. आपण कट करूया. मस्त, खूप छान. सावकाश अगदी उचलायचं आहे.